महाराष्ट्राची हास्यजत्रा हा कार्यक्रम महाराष्ट्रातील घराघरात लोकप्रिय झाला आहे. याचा चाहता वर्ग जगभरात पसरला आहे. हास्य जत्रेमुळे अनेक नवोदित कलाकारांना एक वेगळेच स्थान मिळाले आहे. यापैकी एक म्हणजेच Nikhil Bane. विनोदाचा अचूक टायमिंग साधत गेले अनेक वर्ष निखिलने रसिक प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. हास्य जत्रेशिवाय तो चित्रपटामध्ये देखील झळकत आहे. याशिवाय त्याचे डेली ब्लॉग सोशल मीडियावर सर्वाधिक चर्चेत असतात. निखिल चिपळूणचा असल्याने तो वरच्यावर कोकणात जात असतो. अनेकदा त्याच्या व्हिडिओमध्ये गावची झलक, कोकणातील त्याचे दमदार घर, गावची संस्कृती, भजनाची परंपरा या सगळ्याची झलक पाहायला मिळते. विशेषतः गणेशोत्सवाच्या आणि शिमग्याच्या सणाला चाकरमानी मोठ्या संख्येने कोकणाची वाट धरतात. या दोन सणांना कोकणात सर्वाधिक महत्त्व आहे. गणेशोत्सवासाठी साधारण महिनाभराआधीच कोकणातील घराघरात तयारी सुरू होते. बाप्पाचं स्वागत, नैवेद्य, या दरम्यान येणारे सणवार, गौराईचं आगमन आणि शेवटी गौरी गणपती विसर्जन हे होईपर्यंत कोकणातील घराघरात लगबग चालूच असते. बाप्पाचे विसर्जनाची खास झलक निखिलने आपल्या व्हिडिओद्वारे शेअर केली आहे. गावात एकत्र आरती करून, देवाला गाऱ्हाणं घालून, एकत्र प्रसादाचं वाटप करून बाप्पाचं नदीत विसर्जन केलं जातं. हे सर्व निखिलच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. अभिनेत्याने या व्हिडिओला निरोप देतो आता आम्हा आज्ञा असावी, चुकले आमचे काही देवा क्षमा असावी हे गाणं जोडले आहे. गौरी गणपतीला निरोप देताना अनेक जण भावूक होतात. निखिलच्या या व्हिडिओवर देखील नेटकऱ्यांनी कौतुकांचा वर्षाव करत कमेंट सेक्शनमध्ये भावूक झाल्याचे इमोजी शेअर केले आहेत. तर ज्या लोकांना यावर्षी गणपतीला गावी जाता आलं नाही त्यांनी हा सुंदर व्हिडिओ शेअर केल्याबद्दल निखिलचा आभार मानला आहे. तर Nikhil Bane याच्याविषयी तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.